आज गुळपापडी कशी करते हे प्रारंभापासून सुरू करायचंय. सुरुवातीला आपल्याला काय करायचंय, राळ्याचे तांदळाची करायची असती गुळपापडी. जुनी जुनी पद्धत होती राळ्याची गुळपापडी करायची. मग ती कशी करायची, तांदूळ कसे काढायचे, इथून आपण सुरुवात करू. असं चालू बंद केलं की भुगा होत नाही त्याचा. प्युअर तांदूळ कसे निघते याच्यासाठी पुन्हा एकदा पाखडून आपण भूस काढून टाकलं आणि राहिलेले राळे हे सगळे निघण्यासाठी आपल्याला पुन्हा डबल काढायचे ते.
हां.
हे असे काढायचे. आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचे. हे बघ, हे तांदूळ भाजून घेताना त्याचा कलर थोडा बदलतो. भाजून घेतल्यानंतर तेवढा कलर बदलला की मग नंतर याला खाली उतरायचं आणि पाण्यातून धुवून काढायचे. बघ, हे असं पाणी टाकून आपल्याला धुवून घ्यायचे तांदूळ. हे एक अर्धा खडा असेल तर आपल्याला ते रोळायचे. आता हे पूर्ण तांदूळ चाळणीमध्ये ओतून घ्यायचे.
पूर्ण पाणी याच्यातून पाझरून गेलं की सुकायला टाकायचे सावलीला. तांदूळ धुवून पुन्हा रोळून घेतले, खडे निवडले, सावलीला वाळायला टाकले. आणि नंतर वाळल्यानंतर गिरणीतून दळताना आपलं लाडूचं पीठ असतं तेवढ्या जाडीचं पीठ आपण दळून घेतलं. दळून घेतल्यानंतर ते पीठ आता हे तूप टाकून भाजायचे. तूप टाकून लालसर होईपर्यंत भाजायचं, जेणेकरून त्याच्यात कच्चेपणा राहू नये.
हां.
एक वाटी तूप एवढ्या एक आठव्या पिठाला टाकलं, पण आपल्या आपल्या पद्धतीप्रमाणे आपण तुपाचा वापर करायचा. एक आठव्याला 250-300 ग्रॅम गूळ, त्याचा असा पाक करायचा. पाक असा चांगला पाणी आटूस तर 1 कप 1.5 कप पाणी घेतलं एवढ्या याला, आणि तार चलली की समजायचं आपल्याला ही चासणी आली. चासणी आल्यानंतर हे पीठ आता याच्यामध्ये मिक्स करायचं.